अजित पवारांना ओळखत नाहीत म्हणजे काय? राज्याचे उपमुख्यमंत्री एका डीवायएसपी सोबत बोलतायत. मॅडम ओळखत नसल्यानं दादा व्हिडिओ कॉल करताय असा व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी व्हायरल झाला. पण जरांगेंचं आंदोलन संपल्यानंतर या व्हिडिओने हवा पकडली. अधिकाऱ्यांना अजित पवार तंबी देताय. इतर वेळी मी नियमाने वागतो म्हणून जाहीर भाषणामध्ये संदर्भ देणारे अजित पवार अशा प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांना दम देत असल्याने साहजिक चर्चा होणार. अजित पवारांवरती टीका देखील सुरू झाली आहे. शेतकरी संघटनांनी अजित पवारांवरती आक्षेप घेण्यास सुरुवात केलेली आहे. माध्यमांमध्ये देखील अजित पवारांनी अधिकाऱ्यांना फोनवर कसं झापलं, प्रामाणिक अधिकारी कशा बांधावरती बसून राहिल्या या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. व्हायरल व्हिडिओवरून सरकारी कामात अडथळा टाकल्याची केस देखील झालेली आहे. पण जे दिसतंय ते खरंच आहे का? व्हायरल व्हिडिओच्या पूर्वी काय झालं होतं? अजित पवारांना न ओळखणं हे नियमात बसू शकतं का? अजित पवारांनी अशा प्रकारची कारवाई रोखण्याच्या सूचना फोनवरून देणं हे कायद्यात बसतं का? आणि सगळं प्रकरण पाहिल्यानंतर नेमका निष्कर्ष काय निघतोय? नेमका घोळ घातलाय कुणी? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर हे प्रकरण आहे मुरुम चोरीचं. solapur जिल्ह्यातल्या म्हाडा तालुक्यातल्या कुर्डू गावातल्या कापरे वस्तीजवळच्या तलावाजवळ मुरुम काढण्याचं काम सुरू होतं. हे काम करत होते गावकरी. गावचा रस्ता खराब झाल्यामुळे गावकऱ्यांनी इथला मुरुम काढून रस्त्यावरती टाकण्यास सुरुवात केली. तलाठ्यांनी याबाबतची तक्रार डीवायएसपी मॅडमकडे केली आणि त्यानंतर मॅडम घटनास्थळी आल्या आणि कारवाई करू लागल्या. या दरम्यान कारवाई थांबवण्यासाठी तिथे उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावला. मॅडम हतबल झाल्या आणि कारवाई थांबली असं एकूण रंगवण्यात आलेलं किंवा रंगलेलं चित्र. पण नेमकं खरं प्रकरण आहे काय? तर रविवार दिनांक एकतीस ऑगस्टला या तलावाजवळचा मुरुम काढून रस्त्यावरती टाकण्याचं काम सुरू झालं. गावकऱ्यांनी पुढाकार घेत सकाळ नऊ पासून कामाला सुरुवात केली होती. साधारण दुपारच्या तीनच्या दरम्यान मुरुम उत्खनन चालू असलेल्या ठिकाणी DYSP Krishna मॅडम आल्या. हे काम बेकायदेशीर आहे आणि थांबवावं लागेल अशी हरकत त्यांनी घेतली. पण मूळ मुद्दा कामाची वर्क ऑर्डर निघाली होती का? गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार तशी वर्क ऑर्डर होती. तसे फोटो देखील गावकऱ्यांकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्याला दाखवले. रस्त्याच्या कामाची वर्क ऑर्डर ग्रामस्थ मॅडमना दाखवत होते, तरीही मॅडम कारवाई करण्यावरती भर देत होत्या. यानंतर साहजिक तणाव वाढला आणि गावचे नेते, पंचक्रोशीतले नेते इथं आले. त्यातलेच एक होते राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष बाबा जगताप. यांनी अजित पवारांना फोन लावला. या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं झालं? तर अजितदादा अधिकाऱ्यांना सांगू लागले की मी उपमुख्यमंत्री बोलतोय, मी आदेश देतोय, कारवाई थांबवा आणि तहसीलदारांना माहिती द्या. यावरती DYSP Krishna, तुम्ही माझ्या फोनवरती फोन करा, मी कसं समजू तुम्हीच आहात, अशी त्यांनी विचारणा केली. त्यानंतर स्वतःचा नंबर दिला. मग अजित पवारांनी थेट व्हिडिओ कॉल केला. यावरती अजित पवारांना मॅडम सांगतात की आपल्याला अधिकाऱ्यांकडून प्रकरणाची तक्रार आली होती, आपल्या हातात काहीच नाही. त्यावरती अजित पवार तुम्ही तहसीलदारांना सांगा, अजित पवारांचा फोन आलेला म्हणून मी कारवाई थांबवली आहे असं सांगतात.
पुढे ती कारवाई थांबली, पण या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. आता या व्हिडिओमुळे अजित पवारांवरती झालेला आरोप म्हणजे अधिकाऱ्यांना झापत त्यांनी बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घातलं. तर बॅकग्राऊंडला खरंच असं झालंय का? कारण इथे प्रश्न कोणता एकट्याचा नव्हता, तर गावाचा होता. गावकऱ्यांचा रस्ता खराब झाला होता, तेव्हा गावातच असणाऱ्या तलावाजवळचा मुरुम गावकरी स्वतः काढून रस्त्यावरती टाकत होते, न की कुणाच्या व्यक्तिगत कामासाठी हे उत्खनन सुरू होतं. तरीही गौण खनिजासंबंधित अशी परवानगी असणं आवश्यक असतं. गावकऱ्यांनी तशी ऑर्डर घेतली होती असे दावे केले जात आहेत. कारवाई थांबवू नये, एकदा वरिष्ठांसोबत बोलून घ्यावं अशी मागणी पोलीस अधिकाऱ्यांपुढे गावकरी करत होते. हे का तर वाळू मुरुम उत्खनन हा महसूल खात्याशी संबंधित विषय असतो. तलाठी, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी या संबंधित कारवाई करत असतात. पण इथे असे कट टू कट नियम नाहीत. म्हणजे फक्त महसूल विभागानेच कारवाई करावी असं नाही, पोलीस विभागाला सोबत घेऊन महसूल अधिकारी कारवाई करतात असं सर्वसाधारण प्रघात. मात्र कधी कधी पोलीस देखील अशी तक्रार आल्यास कारवाई करतात. पोलिसांनी स्वतंत्रपणे कारवाई केली तरी प्रोसेस महसूल अधिकाऱ्यांना सोबत घेऊनच केली जाते. आत्ताच्या प्रकरणात नेमकं दिसतंय काय, तर बाहेरगावच्या तलाठ्यांनी डीवायएसपी मॅडमकडे तक्रार केली आणि या तक्रारीनुसार कारवाई करणं डीवायएसपीसाठी आवश्यक होतं. गावकऱ्यांचे आरोप होते की बाहेरगावचे तलाठी व इतर अधिकाऱ्यांना रस्त्याच्या कामातून पैसे काढायचे होते. रस्त्यावरती मुरुम टाकत असल्याने रस्त्याचं काम होणार नाही म्हणून तलाठ्यांनी खोटी तक्रार दिली आहे. आता हे सगळं प्रकरण बघितलं तर गावकऱ्यांची बाजू आणि तलाठ्यांच्या विरोधामध्ये असणारी तक्रार देखील महत्त्वाची ठरते. किमान गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून गावाशी संबंधित नसणाऱ्या तलाठ्यांनी खोटी तक्रार केली आहे याची तपासणी करणं देखील पोलीस अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं ठरतं. पण हीच गोष्ट पोलीस अधिकाऱ्यांकडून होत नसल्याने गावकरी आक्रमक होत गेले आणि अजित पवारांना फोन करण्यात आला. आता अजित पवारांना या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का? तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लोकसेवक या नात्याने निश्चितच अधिकाऱ्यांना कारवाई संबंधित विचारणा करण्याचा अधिकार त्यांना आहे. या प्रकरणामध्ये अजित पवार सातत्याने तुम्ही तहसीलदारासोबत बोलून घ्या असं अजित पवार पोलीस अधिकाऱ्यांना सांगत आहेत. म्हणजेच तक्रारदार कोण? महसूल विभागाचे तलाठी. त्यांच्या तक्रारीवरून मॅडम कारवाई रोखत आहेत. तर ज्यांच्या तक्रारीवरून कारवाई रोखत आहेत त्यांच्या वरिष्ठांसोबत बोलून घ्या असं अजित पवार मॅडमला सुचवत आहेत. पर्यायाने अजित पवार कुठेतरी बेकायदेशीर ऑर्डर देत आहेत असं म्हणता येत नाही. उपमुख्यमंत्री अथवा लोकसेवक या नात्याने पोलिसांना अशा सूचना देण्याचे अधिकार अजित पवारांकडे नक्कीच आहेत. कारवाई थांबवून वरिष्ठांसोबत बोला, कायदेशीर कारवाई करण्यात येते ती नियमाला धरून होते का हे बघा असा सूर अजित पवारांचा दिसतो.
आता इथं अजित पवारांचा अधिकार मोठा ठरतो, कारण ऑर्डर ऑफ प्रेसिडन्सनुसार उपमुख्यमंत्री वरिष्ठ आहेत, ते अशा प्रकारची सूचना करू शकतात व ती मान्य करावी लागते. थोडक्यात काय, तर तुम्ही गणवेशात नाही तर तुम्ही पोलीस अधिकारी कशा काय हा विचारण्याचा अधिकार उपमुख्यमंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना आहे, न की पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही उपमुख्यमंत्री कसे आहात असा विचारण्याचा अधिकार आहे. थोडक्यात या प्रकरणामध्ये अजित पवारांना राजकीय हेतूनं अडचणीत आणण्यात येतंय असं आपल्याला ठामपणे दिसतं. आता मुद्दा I P S अधिकारी कृष्णा यांच्याबाबत. सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल करणाऱ्यांच्या विरोधामध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. सोबतच फिर्यादी प्रीती शिंदे, ग्राम महसूल अधिकारी कुर्डू यांच्यामार्फत तीनशे तीन दोन तीन पाच व पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे दादाराव माने यांच्या शेतीतील मुरुम चोरीबाबत फिर्याद दाखल करण्यात आली आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीप्रमाणे I P S Krishna यांच्याबाबत I Q डिफॉल्टचा शेरा देण्यात आलेला आहे. मराठी भाषा न समजण्याबाबत असलेली अडचण त्यांच्या कामात अडथळा आहे असं अंतर्गत चौकशीमध्ये सांगण्यात आल्याचं बोललं जातंय. अर्थात हा दुसरा मुद्दा, पण गणवेशात नसणं, संबंधित महसूल अधिकारी म्हणजे त्याच गावच्या तलाठ्यांची तक्रार नसताना इतर गावच्या तलाठ्यामुळे कारवाई करणं, ग्रामस्थांनी वर्क ऑर्डर दाखवत असताना देखील चौकशी न करता कारवाईचा हट्ट धरणं, अशा अनेक गोष्टींमुळे कदाचित I P S कृष्णाच अडचणीत येऊ शकतात असं सध्या तरी ग्रामस्थांकडून सांगण्यात येतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.